तर Sanjay Shirsat आता बोलतायत शिवसेना शिंदे गटाचे, पाहूयात.
सरकार म्हणून तुमची या सगळ्यावरती काय प्रतिक्रिया?
मला वाटतं आंदोलनाचं <clears throat> थोडी दिशा बदलत चाललेली आहे. जेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्याला स्पष्टपणे आरक्षणाचे सर्व बाजू क्लिअर केलेले आहेत, त्यांनी एवढे लाखो कुणबी समाजाच्या नोंदी काढल्यात, त्यांना जे सर्वे करायचा होता साडेतीन लाख कर्मचारी लावून त्यांनी सर्वे केलाय. आणि काही लोक ह्या आंदोलनाला भरकटण्यासाठी मग हे दिलेलं आरक्षण टिकणार नाही, मागचे दोन आरक्षण आता कसे रद्द झाले, त्या टायमाला सुप्रीम कोर्टाने जे सांगितलं होतं की मराठा समाज हा मागास कसा याचे पुरावे द्या, आणि ते त्यावेळेला ते सरकार देऊ शकलं होतं. म्हणून या सरकारने त्या साडेतीन लाख लोकांना बरोबर घेऊन हा सर्वे पूर्ण केलेला आहे. म्हणून आम्हाला जो आत्मविश्वास आहे की हे जे आरक्षण आहे हे दहा टक्क्याचं आरक्षण हे टिकणार आहे. मुळामध्ये कुणबी समाजाला मिळालेल्या नोंदीमुळे त्यांना प्रमाणपत्र मिळत आहेत, तो एक महत्वाचा निर्णय मला वाटतं गेल्या चाळीस वर्षात जो झाला नव्हता तो या सरकारने घेतलेला आहे. आता दहा टक्के आरक्षणाचा नाही, नाही टिकणारच नाही. अरे टिकणार नाही, काला शिंदे साहेब बोलले की कसं टिकणार नाही ते तरी सांगाल का नाही? परंतु या लोकांना कसं तरी त्यांना त्यांची माती भडकवायचं काम काही लोक करतायत, जाणून बुजून करतायत. मी जरांगे पाटलांना सुद्धा विनंती करणार आहे, तुम्हाला सरळ सरळ मुख्यमंत्र्यांशी बोलता येतं, तुम्ही बोलू शकता. मग हे जे हे जे काही आरोप प्रत्यारोप आहेत, ज्यांच्यावर आपल्याला आरोप लावायचे किंवा ज्यांच्याबद्दल आपल्याला काही शंका असेल त्यांच्याशी चर्चा करा ना. चर्चा करून मार्ग निघत नाहीत का? चर्चा करून हेच मार्ग काढले पाहिजेत. आणि मला वाटतं तेवढी आपण सर्वांनीच कुणालाही वेठीस न धरता आपण यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणून आता लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपला अधिकार आहे, त्याने तो कसा वापरायचा आहे हे त्यांनी ठरवलं पाहिजे. परंतु आम आमची भूमिका स्पष्ट आहे, जे आरक्षण दिलं ते टिकणारं असणार आहे आणि ते टिकलंच पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
देवेंद्र फडणवीस हे सगळं करतायत, त्यांना मराठ्यांचा दरारा संपवायचा आहे. एकनाथ शिंदेची माणसं आणि अजितदादांची देखील दोन आमदार आहेत, त्यांना काहीतरी गेम करायचा आहे, एन्काउंटर करायचा आहे असा देखील आरोप केलाय. खास करून एक प्रवक्ता देखील त्यामध्ये असल्याचं ते वारंवार बोलतात आणि आजही त्यांनी तसं म्हटलंय.
असं काही नाही, हा एक कुणीतरी गैरसमज पसरवत आहेत. कुणाला जीवे मारणं हे काय खेळ आहे का? पोरखेळ आहे? एखादं आंदोलन चालवायचं आणि त्याच्यामध्ये एखाद्याला आपल्याला खतम करायचं, ही ही हुकुमशाही किंवा हे ज्याला आतंकवाद ज्याला म्हणतात ते कोणी करणार नाही, त्याच्याबद्दल निश्चिंत राहावं. त्यांना जर आणखीन काही असं वाटत असेल तर संशयिताची जर नावं जरी सांगितली तर सरकार त्यांच्यावर कारवाई निश्चित करेल.
तर सलाईनमधून विष देण्याचा डाव होता म्हणून मी सलाईन घेणं बंद केलं.
असं नाही, हायकोर्टाने सांगितलेलं आहे त्यांच्या तब्येतीची काळजी घ्या.
जेव्हा हायकोर्टाने सांगितलं तर ते त्यांचे असलेले डॉक्टर हे पूर्णपणे चेक करूनच त्यांना कोणतंही ट्रीटमेंट देतात. एखादी साधी गोळी जर द्यायची असली ना तर ती चेक केल्या जाते. चेक केल्याशिवाय त्यांना गोळी सुद्धा देता येत नाही, नाहीतर ती सरकारची सुद्धा जबाबदारी त्याच्यात येते. म्हणून असं कोणी जर गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करत असेल किंवा त्यांना सांगत असेल, कृपया तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. आणि जर तुम्हाला वाटत असेल तर आपला डॉक्टर असेल किंवा इतर कोणी असेल संबंधित, त्यांना बरोबर घेऊन गेलं पाहिजे. तुमच्या जीवाला धोका हो असं सरकारने कधीही पाऊल उचलणार नाही आणि कुणालाही ते करता येणार सुद्धा नाही, हे मी ठामपणे सांगू शकतो. एखादा सर्वसामान्य कार्यकर्ता जेव्हा मराठा आरक्षणासाठी भांडतो त्या टायमाला त्याला कुठेही इजा पोहोचता कामा नये, ही सरकारची भूमिका आहे.
बरं, दहा टक्के आरक्षण स्वीकारलं नाही म्हणून शिंदे, फडणवीस, अजित पवार यांनी माझ्यावर डूब धरला, दाब धरला असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही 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 असं दात डूक वगैरे धरायचा काही प्रश्न येत नाही. काही लोकांमध्ये गैरसमज गैरसमज झाले, मी वारंवार सांगतोय, परंतु हे टिकणारं आरक्षण कसं द्यायचं हा प्रयत्न एकनाथ शिंदे साहेबांनी केलेला आहे. म्हणून त्याच्यासोबत डूक धरणे वगैरे असे गैरसमज कृपया मनात आणू नका.
काल बिना नंबरची एक इनोव्हा आली होती गावामध्ये, दहा जणांचे नंबर घेऊन गेले, असे असं सुद्धा आरोप.
पकडली पाहिजे होती ना, पोलिस स्वाधीन केली पाहिजे होती. आपल्याला ज्याच्यावर शंका येते ना.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.